पूर्वी या लाकडांमध्ये आरकाडीचे काटे टाकले जायचे. काटे टाकल्यामुळे उंदीर, साप यांचा यायचा विषय नाही, झुरळ वगैरे यांची समस्या मिटून जायची. पूर्वापार परंपरा आहे ती, जुन्या काळापासून, अनंत काळापासून. ही श्रीमंतीची निशाणी जुन्या लोकांची, श्रीमंत लोकांची घर आहे ती.
जुन्या लोक, वाडा टाईप.
हा, वाडा टाईप. म्हणजे हे जे घर मालक आहे, सदन मालक आहे. घराहीपेक्षा मजबूत विहीर, घरापेक्षा बी मजबूत. सगळ्या गावात घरात विहिरी आहेत. जोडग्या गावात साधारण 200 ते 300 विहिरी आहेत पूर्ण खालच्या गावात.
मित्रांनो नमस्कार. मी सध्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील झोडगे या गावामध्ये आहे आणि हे अनोखं घर मी तुम्हाला दाखवतोय. खरं म्हटलं तर हे अनोखं नाही आहे, अनेक वर्षांपासून या भागातील लोक अशा घरांमध्येच राहतात. तर या घराच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि या भागामध्ये अशी घरे आपल्याला अनेक आढळतात. मातीचे घरं आहेत मित्रांनो. नेमकं हे मातीचं घर आजच्या काळामध्ये सुद्धा का बांधतायत आणि त्याचं का जतन करतायत ते आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मिलिंद पंडितराव देसले, झोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
जोडगे.
या घरात उन्हाळ्यातही थंड वातावरण असतं आणि हिवाळ्यातही ते फारसं त्रासदायक नाही. विशेष म्हणजे याला पूर्वीचीच माटी आहे, फक्त आम्ही नवीन रिपेअरिंग करतोय. या विटा वगैरे थोडं विकत आणून, बाकी जसंच्या तसं आहे. हा जुना चुना आहे, हा तो जो मळीचा चुना यायचा ना तो आहे, त्याच्यामुळे घराला कायमस्वरूपी थंडावा असतो. घर एकदम मजबूत आहे.
बरं, मातीच का टाकताय?
माती टाकण्यामागे तेच कारण आहे की त्याला मजबूती असते. आजोबा पंजोबांपासून ही माटी उन्हाळ्यात तर खूप थंडावा आहे, त्यामुळेच ते घर दुरुस्त करण्याचं काम चालू आहे.
आता किती वर्षानंतर दुरुस्त करताय तुम्ही?
त्या मग आमच्या पंजोबांच्या हाताचं आहे. आता फक्त त्याचं हे वरचे तसंच तसंच आहे, ते विकत काहीच आणलं नाही, तर नवीन करून घेतोय. ही थोडीफार पटाई लाकूड खराब झालं तर नवीन लाकूड टाकतोय. हे नवीन लाकडं आणले, फक्त एवढे लाकडं घ्यायला आम्हाला पैसे लागले, नाही तर पैसे एकूण बाहेरून खर्च करायचं काम नाही. अवेलेबल मटेरियल मध्येच काम झालं त्याचं पूर्ण. बाहेरची भिंत तशी आहे, फक्त ही सामायिक भिंत थोडीशी रिपेअर केली बाजूच्या घराची कमजोरीमुळे, बाकी काही.
आता दोन घरांमध्ये जी भिंत आहे ती साधारण किती फुटाची?
हा, 2 फुटाच्या आसपास आहे तिकड, 2-2.5 फुटाच्या हा एका बाजूने.
एका बाजूने
मातीचा कलर येतो, हा गेरू म्हणतात त्याला, आणि त्याला एक साधा कलर म्हणतात त्याला.
गेरो. हां,
ही लाकड्या सागाची, तिवतची, काही निंबाची आहेत, खांब आहेत. आणि हे जॉईंट, हा याला जॉईंट म्हणतात, याला एल म्हणतात इकडच्या भागात.
अच्छा
एका चौकनाला चौकट म्हणता येईल. भिंतीतले खांब चौकोनी असतात शक्यतोवर, आणि मधले खांब गोल असतात, कोणाच्या पायाला लागू नये म्हणून.
अच्छा
या गावात साधारण 300-400 घर अजूनही शिल्लक आहेत. हे असे झोके बांधण्यासाठी पूर्वीपासून ऍड आहेत, लहान मुलांना झोके बांधण्यासाठी, वस्तू ठेवण्यासाठी लोखंडी खिळे, खुंट म्हणतात त्याला जुनी भाषेत, खुंटी खुंटी म्हणतात.
अच्छा.
सिमेंटच्या तुलनेमध्ये या घरांची मजबूती कशी वाटते तुम्हाला?
मजबूत आहे एकदम, त्याला काही विषयच नाही. फक्त कारागीर थोडेच राहिले, ते कामं करणारे कारागीर कमी आहेत, त्यामुळे थोडासा काही जण कंटाळा करतात.
म्हणजे करावं लागतं.
तरुण पिढीत आता माझ्या मताने असे गावात चार एकच कारागीर उरले असते.
बर,
कारागीर हे काम करायला आता कमी झाले. पूर्वी या लाकडांमध्ये आरकाडीचे काटे टाकले जायचे. काटे टाकल्यामुळे उंदीर, साप यांचा यायचा विषय नाही, झुरळ वगैरे यांची समस्या मिटून जायची. याच पद्धतीचा वापर करायची. पूर्वापार परंपरा आहे ती, जुन्या काळापासून, अनंत काळापासून.
खर्च कसा लागतो बरोबर?
माती अवेलेबल राहते, फक्त मेहनतीचाच विषय हा. मेहनत आणि कारागिरीची कला याच्या व्यतिरिक्त इथं काहीच नाही. असं एक्स्ट्रा म्हणून बाहेरून काहीच आणायचं काम नाही.
मित्रांनो, आपण आता बाहेरून सुद्धा हे घर बघू. या गावामधील नवीन घरं आणि जुनी घरं हे सुद्धा दाखवतो. आता दुरुस्तीचं काम सुरू आहे. तर हे बघा, ही नवीन घरं, सिमेंटी घरं, परंतु काही घरं अशी आहेत जी अजूनही जतन करून ठेवलेली आहेत.
बाई सागाची,
आता तुम्हाला अजून एक घर दाखवतो या ठिकाणी.
सागाचं आहे डायरेक्ट.
मित्रांनो, आपण अजून बाजूलाच एक घर होतं, ते घर सुद्धा बघू. दादा, हे कुठल्या प्रकारचं घर आहे?
हे पूर्ण सागवानी लाकड आणि पटाई पद्धतीचं घर. घराला 70-80 वर्ष झाली. नवीन पद्धतीची पटाई पण मजबूत पूर्णपणे ओरिजिनल सागवान लाकूड. आणि हा त्याला मातीचा गेरू लावलेला आहे, कोटेड कलर म्हणतात त्याला. हे 60 बाय 20 घर आहे ना, तर इथं कमी जास्त 5 एक टन लाकूड निघायला पाहिजे, 5 ते 6 टन लाकूड.
जास्त जास्त नाही, जास्त
आणि डिवाइड आहे, बाथरूम वगैरेसाठी वेगळी जागा आणि महिलांसाठी वेगळी जागा.
बर,
ही श्रीमंतीची निशाणी जुन्या लोकांची, श्रीमंत लोकांची घर आहे ती.
जुन्या लोक, वाडा टाईप.
हा वाडा टाईप. म्हणजे हे जे घर मालक आहे, सदन मालक आहे, एवढा खर्च करणं त्याकडे बी त्यांना अफोर्ड नव्हतं. सागचा लाकूड आणणं, नवापूरकडनं आणलेलं लाकूड आहे साधारण, साक्री नवापूरकडनं. मजबूत कपाट आहेत, चोरांपासून बचावासाठी दरवाजा डायरेक्ट 5 क्विंटलचा आहे, 2 आणि 4 क्विंटलचा दरवाजा आहे डायरेक्ट. विहीर आहे ही, काय विहीर, जबरदस्त विहीर आहे.
कुठे आहे ती? बर
तिला कायमस्वरूपी पाणी राहतं, पाण्याची
आता पाणी आहे ना.
बरं,
समस्या नको, पाणी आजही आहे तिला.
घरातच विहीर.
सगळ्या गावात घरात विहिरी आहेत, 2 घरा मिळून एक विहीर आहे. तिला खोली ती 40 एक फूट असेल, 30-40 फूट.
20 22 नाही, 20 भरपूर पाणी
तिला आजही पाणी, पाणी
पाणी भरपूर आहे ना.
मग याचा आता सध्या वापर होतो का पाण्याचा?
भरपूर. मग
पाण्याचं मग दुष्काळात
पिण्यासाठी नाही.
नाही पिण्यासाठी वापरते बा.
पिण्यासाठी वापरता येऊन, पण त्याला थोडंसं
खालचं तळ दिसतंय हे बा.
वा बर बर
लिक्विड वगैरे टाकून. दगडी भिंत, चिरा काय चिरा चिरा दगडांची भिंत आहे
त्याच्यात काही जंत पडत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. पूर्ण बांधलेली भिंत आहे.
बर
घराहीपेक्षा मजबूत विहीर, घरापेक्षा बी मजबूत.
बर.
आणि अशा कमी जास्त झोडग्या गावात साधारण 200 ते 300 विहिरी आहेत पूर्ण खालच्या गावात.
सगळ्या गोष्टी
नवीन गावात नाही, खालच्या गावात तर 200 ते 300 विहिरी.
प्रत्येक घरामध्ये, आणि त्या बुजलेलं नाही.
प्रत्येक 2 घरां मिळून एक तरी आहे.
अच्छा,
एका घरात एक आहे, पण 2 घरांच्या सामूहिक भिंतींमध्ये बी आहे.
बरं, हे पाणी कधी आटतं वगैरे काही?
पाणी एप्रिल मे महिन्यात शेवट शेवट
आटतं म्हणजे तलाव आटला तर पाणी आटतं, नाही तर आटत नाही.
तलाव वाटतं गावात.
आता नाही आटणार.
मग आता हे पाणी वर वर कसं काढताय?
मोटर किंवा हाताने बी काढता येतो ना, जवळच आहे ना पाणी, जास्त खोल नाही ना.
बर, अच्छा.
माझं नाव मिलिंद पंडितराव देसले, राहणार झोडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.